आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा दिनांक 25 जानेवारीच्या संदर्भातला आहे. 25 जानेवारी 2024ला शाळा आणि महाविद्यालयामध्ये एक महत्त्वाचा कार्यक्रम सर्वांना राबवायचा आहे. नेमका कोणता कार्यक्रम राबवायचा आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या निमित्तानं करतो आहे. 25 जानेवारीच्या निमित्तानं जर आपल्या मनात काही प्रश्न असतील किंवा आपल्याला आपलं मत व्यक्त करायचं असेल तर त्यासाठी आपण कॉमेंट बॉक्सचा जरूर उपयोग करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके जर आपल्याला समजून घ्यायचे असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा हा 23 जानेवारी 2024चा शासन निर्णय काय आहे ते लक्षात घेऊया. दिनांक 25 जानेवारी रोजी राज्यातील सर्व शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांमध्ये राष्ट्रीय मतदार दिन राबविण्याबाबतचं हे शासन निर्णय आहे आणि या अनुषंगाने दोन महत्त्वाचे संदर्भ आहेत, 27/9/2021 आणि 19 जानेवारी 2024. या परिपत्रकात काय म्हटलं ते पहा. दिनांक 25 जानेवारी 1950 रोजी भारत निवडणूक आयोगाची स्थापना झाली. भारत निवडणूक आयोगाचा हा स्थापना दिवस 2011 पासून संपूर्ण देशभरात राष्ट्रीय मतदार दिन म्हणून साजरा केला जातो. राष्ट्रीय मतदार दिन साजरा करण्याचा मुख्य उद्देश हा मतदारांना, विशेषतः नवमतदारांना मतदार यादीत नाव नोंदविण्यासाठी प्रोत्साहन देणे, सुलभरित्या त्यांची नाव नोंदणी करून घेणे हा आहे. देशातील मतदारांना समर्पित केलेल्या या दिवसाचा उपयोग मतदारांचा निवडणूक प्रक्रियेतील सहभाग वाढावा म्हणून त्यांना जागरूक करण्यासाठी केला जातो. राष्ट्रीय मतदार दिनाच्या कार्यक्रमात नवमतदारांचा सत्कार करून त्यांना मतदार ओळखपत्र दिले जाते. या पार्श्वभूमीवर सुजाण आणि जबाबदार नागरिक घडविण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व मंडळांच्या शाळांमध्ये इयत्ता 9वी आणि इयत्ता 10वी आणि सर्व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये 25 जानेवारी रोजी राष्ट्रीय मतदार दिन दरवर्षी अनिवार्यपणे साजरा करण्यात यावा. सदर दिवशी पुढीलप्रमाणे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात यावे. संदर्भ क्रमांक 1 येथील परिपत्रकानुसार शाळेत अर्थात इयत्ता 9वी व 10वी आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये स्थापन केलेल्या निवडणूक साक्षरता मंडळ या व्यासपीठांतर्गत सदर दिवशी विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा घेण्यात याव्या. निबंध, वक्तृत्व, रांगोळी, चित्रकला, भित्तिपत्रक, रील, मीम, गाणे, विडंबन काव्य, घोषवाक्य इत्यादी स्पर्धा.
मताधिकार, लोकशाही यासंबंधी परिसंवाद, व्याख्यान यांचं आयोजन करावं. विद्यार्थ्यांसोबत लोकशाहीवर निष्ठा ठेवण्यासंबंधी शपथ घेण्याचा कार्यक्रम घेण्यात यावा. मराठी, हिंदी आणि इंग्रजी भाषेतील शपथेचा नमुना सोबत जोडलेल्या परिशिष्ट 2 मध्ये देण्यात आलेला आहे. उपरोक्त उल्लेखित उपक्रमांशिवाय शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांना निवडणूक अथवा मतदानाचे महत्त्व अथवा मतदार नोंदी इत्यादी विषयक इतर नवनवीन उपक्रम राबवून देखील राष्ट्रीय मतदार दिन साजरा करता येईल. सदर शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आले असून त्यांचा संकेतांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हे परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. अशा प्रकारचा महत्त्वाचा असा हा शासन निर्णय आहे. आता 25 तारखेला आपल्याला जे विविध स्पर्धा घ्यायच्या आहेत त्यांची यादीसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जी आपल्याला प्रतिज्ञा घ्यायची आहे ती प्रतिज्ञासुद्धा या ठिकाणी आहे. प्रतिज्ञा अशी आहे: आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरांचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. हिंदी, इंग्रजी या भाषेतसुद्धा अशा प्रकारच्या प्रतिज्ञा ह्या या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.